Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, खामगाव व नांदुरा तालुक्यातील 13 गावांमध्ये मागील 3 महिन्यांपासून केस गळतीचा त्रास सुरू आहे. 300पेक्षा अधिक रुग्णांना हा त्रास सुरू झालेला आहे. आता तर होनगाव PHCच्या अंतर्गत 29 रुग्णांना नखगळतीचा त्रास सुरू झालाय. अनेक आरोग्य विभागाच्या यंत्रणा या ठिकाणी आल्या आणि संशोधन करून गेल्या आहेत. एम्सचा अहवाल आलाय, पण ICMRचा 3 महिने उलटूनही अद्यापही अहवाल आला नाही. एकामागून एक गंभीर लक्षणं आणि आजार लोकांना होत असताना आरोग्य विभाग लोकांच्या मरणाची वाट पाहतंय का? ज्या आरोग्य विभागाने जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, दुर्दैवाने तेच आरोग्य विभाग आज व्हेंटिलेटरवर आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा आणि खामगाव तालुक्याच्या अंतर्गत 13 गावांमध्ये मागील 3 महिन्यापासून केस गळतीचा त्रास सुरू आहे. 300हून अधिक रुग्णांना हा त्रास सुरू झालेला आहे आणि आता तर होनगाव PHCच्या अंतर्गत 29 रुग्णांना नख गळतीचा सुद्धा त्रास सुरू झाला आहे. अनेक आरोग्य विभागाच्या यंत्रणा या ठिकाणी येऊन गेल्या आणि संशोधन करून गेल्या. एम्सचा अहवाल आला, परंतु ICMRचा अहवाल मात्र अद्यापही प्राप्त झालेला नाही. एकामागून एक अशी अनेक गंभीर लक्षणं आणि आजार लोकांना होत असताना आता आरोग्य विभाग लोकांच्या मरणाची वाट पाहते का? ज्या आरोग्य विभागाने जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, दुर्दैवाने तोच आरोग्य विभाग आज व्हेंटिलेटरवर आहे.